Satark Police Times news.
Warli B D D चाळ पुनर्विकास प्रकल्पातील रहिवाशांसाठी महत्त्वाची आनंदवार्ता. नवीन गॅस कनेक्शन प्रक्रियेसाठी गती. वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील पुनर्वसित इमारत क्रमांक एक मधील रहिवाशांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून रहिवाशांनी नवीन गॅस कनेक्शन मिळवण्यासाठी पाठपुरावा केला होता आणि आता त्यांच्या या मागणीची पूर्तता होत असून महानगर गॅस लिमिटेड कंपनीकडून गॅस पाईपलाईन आणि कनेक्शन देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. गॅस कनेक्शन प्रक्रियेस अधिकृत मान्यता. वरळी बीडीडी चाळ क्रमांक तीस आणि एकतीस मधील रहिवाशांनी दिलेल्या लेखी निवेदनानुसार म्हाडा कार्यालयाने पुनर्वसित इमारत क्रमांक एक मधील सर्व आठ विंगसाठी अधिकृत ना हरकत प्रमाणपत्र जारी केलं आहे. यामुळं एम जी एल कंपनीकडे हे प्रमाणपत्र सादर करण्यात आलं असून पुढील प्रक्रिया जलद गतीनं सुरू होणार आहे. गॅस कनेक्शनसाठी काही टप्पे आहेत. यामध्ये एम जी एल कंपनीची पाहणी आणि सर्वेक्षण, म्हाडा कार्यालयाने मंजुरी दिल्यानंतर एम जी एलचे अधिकारी पुनर्वसित इमारत क्रमांक एक मधील डी आणि ई विंगची पाहणी करून संपूर्ण सर्वेक्षण करतील. तर गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यावर प्रत्येक सदनिकेपर्यंत करण्यात येईल. रहिवाशांकडून अर्ज स्वीकारणे. एम जी एलचे मार्केटिंग अधिकारी रहिवाशांशी संपर्क साधून गॅस कनेक्शनसाठी आवश्यक अर्ज आणि दस्तऐवज घेतील. तसंच कनेक्शन शुल्काची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. गॅस मीटर जोडणी आणि कनेक्शनसुद्धा सुरू करण्यात येणार आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर रहिवाशांच्या घरांमध्ये गॅस मीटर बसवून नवीन गॅस कनेक्शन कार्यान्वित केलं जाईल. या संपूर्ण प्रक्रियेत वरळी विधानसभा आमदार माननीय श्री आदित्य ठाकरे आणि विधान परिषद आमदार माननीय श्री सुनील शिंदे यांच्या मोलाच्या सहकार्यामुळे ही प्रगती शक्य झाली आहे. तसंच आपल्या इमारतीमधील सक्रिय रहिवाशांनी सतत पाठपुरावा करून विविध विभागांशी समन्वय साधल्यामुळे हा मोठा निर्णय वेगानं अंमलात आणला जात आहे. वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील डी आणि ई विंगमधील रहिवाशांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. या प्रक्रियेत सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचे, म्हाडा कार्यालयातील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचे आणि सतत पाठपुरावा करणाऱ्या रहिवाशांचे मनःपूर्वक आभार मानण्यात येत आहेत. नवीन गॅस कनेक्शन मिळाल्यानंतर रहिवाशांचं जीवन अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होणार आहे. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल आणि रहिवाशांना त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळेल, अशी माहिती श्रीनिवास मिल म्हाडा संक्रमण शिबिर वरळी बीडीडी चाळ रहिवासी संघटना यांच्याकडनं देण्यात आली आहे. सुरेश खोपकर, सतर्क पोलीस टाईम्स रिपोर्टर.